घराच्या समोरील वाढवलेल्या गवतात खंटीला बांधून ठेवलेल्या गायीनं जंगली जनावरं मारण्यासाठी गवतात ठेवलेला कोणता तरी स्फोटक पदार्थ तोंडात घेऊन चावल्यानं त्याचा स्फोट होऊन गायीचा जबडा फुटून त्यात ती जखमी झाल्याप्रकरणी कुडाळ पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबतची फिर्याद बांबोळी नेहरूनगर धनगरवाडीमधील कान्होजी पांडुरंग म्हाडदळकर यांनी दिली आहे.
काय करतो की आमची गाई जी आहे, म्हणजे गाई ज्या आहेत त्या जवळच गवत असं वाढलेलं आहे, त्या गवताच्या इकडे म्हणजे चरायला आम्ही बांधतो, एक खुंटी बांधतो आणि खुंटीच्या पासून रस्सी बांधून त्याला अशी हे करत असतात, ते म्हणजे चरत असते. आणि तशीच त्या दिवशी देखील आम्ही तीनच्या सुमारास गाय तिथे नेऊन बांधले. गाय बांधल्यानंतर सुमारे चारच्या सुमारास एक असा जोराचा असा आवाज आला, स्फोट झाल्यासारखा. आणि आम्हाला वाटलं की जवळच एक लाईटचा हे आहे, ते त्याचा फो स्फोट झाला, म्हणजे तिथे कधी काहीतरी झालं असं आणि त्यांनी आवाज झाला असा असं वाटलं. पण गुरं तिथे होती म्हणून मिसेस तिकडे जाऊन बघायला गेली, तर तिच्या असं तिचं संपूर्ण तोंड जे आहे तोंड फुटलेलं होतं आणि रक्त गळत होतं, असं झालेलं होतं तिचं. आता ती तीन साडेतीन वर्षाची पाडी आहे जी आता या पुढे म्हणजे तिच्यापासूनच उत्पादन मिळण्याची शक्यता होते. आणि आता काय होतं आहे अजून तरी निश्चिती नाही आहे की तिची रिकव्हरी होईल की नाही. बहुतांशी रिकव्हरीची जा कमी शक्यता आहे असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. आमच्या नुकसान भरपाईपेक्षा आणि कुणाचं नुकसान होतं का म्हणे हे बघायला पाहिजे गव्हर्नमेंट. हे जे काय आहे त्यांच्यावर नियंत्रण ठेवायला पाहिजे. आमचं नुकसान झालं ते आता ते का भरून निघणार नाही म्हणा, पण जर समजा काय हे होणार असेल तर ते देऊ शकते. तिला ट्रीटमेंट जी व्हायला पाहिजे ती तरी ट्रीटमेंट व्यवस्थितपणे होणं आवश्यक आहे, पण इतरांचं नुकसान होता कामा नये. नाही की आम्ही काही बघितलं नाही ते, पण हे जे आहेत ज जंगली जे जनावरं असतात ते जनावरं मारण्यासाठी कोणतरी ठेवतं असं ऐकलं होतं, त्या पद्धतीचं ते स्फोटक असण्याची शक्यता आहे, बॉम्बसदृश्य असं. हे व्हायचं आहे, म्हणजे तिथे सर्च व्हायचं आहे, ते लवकरात लवकर सर्च झालं तर बरं होऊ शकेल की दुसऱ्याच्या कोणाच्या जनावराला म्हणजे जर असेलच स्फोटक अजूनही तर ते दुसऱ्याच्या कोणाच्या जनावराला धोका होणार नाही त्याच्यापासून.